आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येऊन आली की मी सध्या स्वर्गवासी कुणाल ढेपे महामार्ग जो आहे आपला चांदूर बाजार नाक्यापासून फक्त चा तीन चारशे मीटर अंतरावर या ठिकाणी एक फॅक्टरी आहे महालक्ष्मी इंडस्ट्रीज, याच्या बाजूने एक भयानक अपघात झालाय. अं, शिंदे बुजुर्गची लेकबाय आहे सलमा बानो, जे अकोटले दिली आहे आणि हे टू व्हीलर गाडी या ठिकाणी आहे. एम एच सत्तावीस बी के एकोणपन्नास वीस हे अं, चांदूर बाजारच्या दिशेने जात असताना बहुतेक एका अज्ञात वाहनानं या बैले या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर चिरडलाय, अक्षरशः चिरडलाय. तुम्ही जर त्या ठिकाणी जर पाहत असाल तर अक्षरशः चिरडलाय. अक्षरशः डोसक्यातला जो मेंदू आहे ना मतलब भाऊ हा बी बाहेर पडला असून तो जो या बाईच्या घरचा माणूस आहे, या बाईच्या घरचा जो माणूस आहे त्याला सध्याच दवाखान्यात नेलं असून या बाईच्या सोबत एक लेकरू बी आहे, ते लेकरू उपजिल्हा रुग्णालय अचलपूर या ठिकाणी सध्या भरती केला आहे. भयानक भयानक घटना झाली. या ठिकाणचे आपल्या तालुक्यातले लोक कोण्याही ठिकाणी अशी घटना आली की जाग्यावर थांबतात, त्या ठिकाणी मदत करतात. तो जो माणूस आहे ते माणसाला काही फार लागलं नाही, पण या घटनेचा त्या माणसाला धक्का बसल्याच्यानं तोही एकदम अचेत अवस्थेत गेल्याच्यानं त्याला सध्या दवाखान्यात हलवला. पण याच्यासोबत जे लेकरू आहे त्या लेकराला थोडंसं काही लागलं, पण ते लेकरू चांगलं आहे, दुरुस्त आहे. कारण आता हे बातमी अकोटपर्यंत जाईल, लोक हे करतील. पण या बाईचं जे नाव माहीत होऊन राहिलं, सलमा बानो असं एक नाव आहे. थोडीशी हे हे जे टू व्हीलर आहे, बॅग कुठे आहे याच्यावरची, बॅग कुठे आहे हे बा हे, आणि त्याच्या हातात हे बा हे बॅग, हे बॅग होती आणि या हे बॅग आहे. या बॅगेत काही प्रचार साहित्य बी आहे. या बॅगेत काही प्रचार साहित्य अलमास परवीन शेख हे अकोट नगर परिषद मधला आहे आणि हाच बहुतेक हाच व्यक्ती आहे. म्हणजे हे या ठिकाणी अलमास परवीन हाच व्यक्ती आहे शंभर टक्के. नाही नाही हे प्रचारासाठी कुठेतरी चालले असतील. हा हे याच्या हातात हे हे दिसलं, याच्यात हाच व्यक्ती आहे आणि हे बाई दुसरी आहे. हे हे हेच बाई, हे बाई तेच आहे काय माहित. आणि हे पहा हे त्याचं हे सामान दिसलाय, पण याच्यावर तर नाव दुसरं दिसून आलं आपल्याला माहित जे सलमा झालाय. हे पहा हे अशा पद्धतीची हे आहे आणि हे साहित्य आहे, हे सर्व साहित्य याच्यात आहे. आणि हे सध्या पोलिसांनी हे साहित्य घेतलं आहे. तुम्हाला जर हे आणि हे पैसे आहेत, हे पहा हे पैसे आहेत ऑन कॅमेरा आपण दहा हजार वीस रुपये. आता हे गड्डी आहे, याला कोणाच हात लावला आणि माझ्या समोरचीच गोष्ट आहे, हे गड्डी बी आपण दाखवून राहिलो आहे. आणि हे टू व्हीलर आहे, म्हणजे अकोट मधली हे जे बाई आहे हे टू व्हीलर आहे, त्याचं सारं साहित्य हे अचलपूर पोलीस स्टेशनच्या परतवाडा पोलीस स्टेशन हद्दीत झाली आहे घटना बहुतेक. तर यात हे सर्व साहित्य सिक्युअर झालं असून हे ब्रेकिंग न्यूज सध्या Gavran ninety येत आहे की अक्षरशः भयानक अपघातात एका बैले चिरडलाय चिरडलाय आणि ते बातमी ब्रेकिंग न्यूज होऊन राहिली Gavran नाईन्टीवर. तुमच्या जर कोणी ओळख असेल तर आपलं परतवाडा जिल्हा पोलीस स्टेशन, परतवाडा पोलीस स्टेशन सोबत संपर्क करा. आमचे परतवाडाचे सारे पोलीस कर्मचारी कर्तव्यदक्ष घटनास्थळी आले आहेत. या ठिकाणची ट्रॅफिकही सध्या मोकळी करून चालू आहे, पण अज्ञात एका वाहनानं या ठिकाणी उडवल्याच्यानं ते वाहन सध्या पुढे गेलं असून प्रशासन त्याची म्हणजे कोण्या ठिकाणी कोण गेलं याची सध्या चौकशी करत आहे. बातमी ब्रेकिंग न्यूज, भयानक घटना राजीव, आणि तुम्हाला घटना मी दाखवली कोण्या पद्धतीची आहे.